नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मी चर्चा करतो आणि त्या ठिकाणी लोकांचं पूर्णपणे आम्हाला या ठिकाणी सहकार्य आहे. ही खऱ्या अर्थानं काम करण्याची संधी ही नगर परिषदेच्या उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीत जनतेची सेवा मिळेल करायला या उद्दिष्टातनं आज काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी प्रत्येक घरोघरी दारोदारी जाऊन एक मत काँग्रेसला द्या अशा पद्धतीचं प्रचार यंत्रणा आमची चालू आहे आणि पूर्णपणे आम्हाला या ठिकाणी जनतेने आज सहकार्य आहे. आणि हे आजची निवडणूक ही जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. ही धनशक्तीची राहिलेली नाही तरी जनशक्तीची निवडणूक झालेली आहे वेंगुर्ला. आणि वेंगुर्ला शहर आणि वेंगुर्ला तालुका हा नेहमी अभ्यासपूर्वक माणसांना जनतेला पाठिंबा देत असतो. कुठचीही धनशक्ती जरी असली तरी त्याला कुठल्याही प्रकारची अतिशय प्रतिसाद देत नाही. जनशक्ती हीच सगळ्यात सर्वश्रेष्ठ शक्ती आहे एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि यामुळे जनशक्तीमुळेच काँग्रेस पक्षाचा आणि आमच्या सर्व नगरसेवकांचा विजय होणार ही एक काळ्या दगडावरची रेघ आहे, एवढे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
16 वर्ष इथले स्थानिक आमदार होते, त्यांच्या माध्यमातून खरंच खूप वेंगुर्ल्याचा विकास झाला असं आपल्याला वाटतं का?
साहेब, मी या संदर्भात विकास झाला असेल तर आपल्या सर्वांना लक्षात येईल. आपण या ठिकाणी पाहणी करा, सर्वसामान्य जनतेचा विचारा किती विकास झाला. आजच जनतेची प्रामुख्याने एकच मागणी आहे की आम्हाला 24 तास डॉक्टर पाहिजे आणि ती डॉक्टरची उपलब्धता वेंगुर्ल्या 16 वर्ष तुम्ही म्हणताय आमदार होते, मग डॉक्टर का नाही? आज रुग्णांची काय ही परिस्थिती आहे? आता प्रत्येक जनता माझी बांबोळी, सावंतवाडी, कुडाळ अशा ठिकाणी जावं लागते. साधं फ्रॅक्चर झाला तरी इथे डॉक्टर उपलब्ध नाही, त्यासाठी कुडाळला जावं लागते. ही दुरवस्था आरोग्याच्या बाबतीत आहे. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल खरा विकास काय झाला तो आपल्याला नजरेत येईल, एवढंच सांगू इच्छितो.
तुमच्या.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.